सगळ्यांना गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि अगोदर तर सगळ्यांना दसऱ्यांच्या खूप खूप शुभेच्छा. आज होता दसरा. चला म्हटलं आज दसरा आहे तर आपणही साडी वेअर करावी. छान साडी घातली, फक्त सिंपल साडी घातली आणि मुलाला छान कुर्ती वगैरे घालून दिली. चला म्हटलं सणावाराला छान वाटतं, काहीतरी वेगळं वाटतं. आणि बघा सकाळी सकाळी जसं पप्पांनी केलं ना तसंच त्याला करायचं असतं. आता पप्पाला बिलकुल फॉलो करतो आणि पा चिखलने पाय पण भरतो, कारण का कारण की खाली माती आहे ना त्याच्यामुळं. पण तरी त्याला गाडी धुवायची होती, सायकल पण धुवायची होती, कारण पप्पांनी सकाळी धुतली होती ना म्हणून ते बघितलं आणि तेच तेच चाललं होतं. म्हटलं चल धु बाबा, तू पण धु, कारण की जोपर्यंत धुणार नाही तोपर्यंत त्यालाही बरं समाधान वाटलं नसतं आणि त्यालाही छान वाटत होतं. आता कळतं ना, बऱ्याच गोष्टी कळतात. आणि तसंच चाललं सकाळी तर गाडी धुतली, त्याची सायकल पण धुतली. आता इथे एवढंच आहे, एक गाडी आहे, एक स्कूटी आहे आणि एक सायकल आहे. त्याच्यामुळे मग चला म्हटलं जेवढ्या त्याची पूजा करून घ्यावी. सकाळी याने छान फुलं वगैरे आणून दिले, हार वगैरे आणून दिले. आणि इथं कुणी काही करत नाही, कारण की इथं तर आज तर म्हणजे फौजी गेले होते रायफलची पूजा करायला. आज दसऱ्या दिवशी तर रायफलची पूजा होते आणि जे विश्वकर्मा दिन असते ना त्या दिवशी होत असते पूर्ण डिपार्टमेंटच्या गाड्याची पूजा. आणि त्यामुळे विश्वकर्माहून दिन गेला आहे, त्याच्यामुळे पूर्ण गाड्यांची पूजा होऊन झाली आहे. फक्त आज रायफलची पूजा होणार होती इथे. आणि मग तेच मी पूजा केली, घरातली पूजा वगैरे केली. आता इथे काही माझ्याकडे काही लोखंडाच्या वस्तू नाही आहे, जसं आपल्या गावाकडे आपण लोखंडाच्या वस्तू वगैरे नाही का सगळ्यांची पूजा करतो ना. माझ्याकडे जे सोन्याच्या वस्तू आहे मी त्याचीच पूजा करून घेतली देवाजवळ ठेवून. आणि त्यानंतर बसले कवळं शिलायला. आमच्याकडे की नाही दसऱ्याला की नाही कवळ्याचे जे कवळं असतं ना त्याचे बोंडं करतात. आता भरपूर जणी भरपूर ठिकाणी की नाही पुरणपोळी करतात, पण आमच्याकडे दिवाळीला असते पुरणपोळी आणि दसऱ्याला की नाही कवळ्याचे छान बोंडं होतात आणि छान लागतात. मग तेच छोटंसंच कवडं आणलं मी, कारण की आमच्या दोघांना लागतंच किती. आणि लवकरच स्वयंपाक करून घेतला सकाळी, कारण की सायंकाळी जायचं होतं बड्डे पार्टीला, त्याच्यामुळे त्यांच्याकडे जेवणही होतं, बिल्डिंगमध्येच होतं. म्हणून म्हटलं चला सकाळीच लवकर स्वयंपाक करून घ्यावा, दिवसानेच आटपून घेतलं सगळं. सगळा सं स्वयंपाक करून घेतला ऑलमोस्ट. आणि फक्त आता माझ्या चपात्या राहिल्या होत्या आणि बोंडं तळायचे राहिले होते. आणि एवढी धावपळ होती ना, कारण की मला स्वयंपाक करून जेवण करून मार्केटला जायचं होतं गिफ्ट आणण्यासाठी, कारण की वेळेवर माहीत झालं बड्डे आहे म्हणून. आणि बघा असं मग देवाला नैवेद्य वगैरे ठेवला, आम्ही पण जेवायला ताट वगैरे तयार केलं आणि जेवण वगैरे केलं. आता बघा हे मी कालचा व्हिडिओ शेअर करते, जे आपला दांडियाचा राहिला होता ते, आणि बाकीचा व्हिडिओ मी नंतर तुमच्यासोबत शेअर करेलच. तर बघा असं काही पार्कमध्ये छानपैकी आमच्या म्हणजे कॅम्पमध्ये छानपैकी नियोजन केलं होतं. खूप छान होतं. एका साईडने मुलांसाठी खेळणी किंवा खेळण्याचे स्टॉल होते, पुन्हा खाण्यापिण्यासाठी भरपूर काही अशा गोष्टी होत्या, खाण्याचे स्टॉल लागले होते. आणि हे माझ्या काही फ्रेंड आहेत, भरपूर आहेत तशात, पण सगळ्यांसोबत फोटो घेणं काही झालं नाही. आणि छानपैकी आम्ही मग दांडिया खेळलो, छान एन्जॉय केलं, छान डा छान वाटतं ना मैत्रिणीसोबत असले की डान्स करायला वगैरे. आणि इथं लेड जेंट्स लोकांना काही परमिशन नव्हती आतमध्ये, आणि पूर्ण लेडीजच असते. आणि सगळ्यांनी खूप मस्त मनसोक्त एन्जॉय केला, फुल एन्जॉय केला. कारण की आता जर विविध वेगवेगळ्या राज्यातील लोक आहेत, प्रत्येकांचे वेगवेगळे स्टेप आहे किंवा वेगवेगळ्या पद्धती आहे, त्याच्यामुळे ठीक आहे आपापले ग्रुप करून डान्स करत होते. पण माझ्या काही फ्रेंड आहे, आता सगळेजण एक एकसोबत तर नाही नाचू शकत, मग यांनी पण छान साईडने नाचते आणि सगळेजण छान डान्स करत होते. मेन म्हणजे एन्जॉय करणं महत्त्वाचं आहे. आणि बघा मग काही फोटोही क्लिक केले. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. चला मग भेटूया उद्या. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.